Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहता Sandhya Live. बारामती लोकसभा निवडणुकीसाठी 7 मे रोजी मतदान होणार आहे. यामध्ये शरद पवार यांना मुंबईऐवजी बारामतीच्या माळेगावमधून मतदान करणार आहेत. काही वर्षांपूर्वी शरद पवारांनी BCCIच्या निवडणुकीसाठी आपले मतदान केंद्र बारामतीमधून मुंबईमध्ये बदलून घेतले होते. मात्र यंदा निवडणूक अटीतटीची असल्यानं ते पुन्हा बारामतीमध्ये मतदान करणार आहेत. तसेच आपल्या गोविंदबाग येथील निवासस्थानी दिवसभर थांबणार आहेत. 1967 पासून पवार हे बारामतीच्या रिमांड होम या ठिकाणी मतदानाचा हक्क बजावत होते. 2014 पर्यंत ते पवार कुटुंबियांसोबत रिमांड होम येथे मतदान करायचे. मात्र पक्षात पडलेल्या फुटीनंतर शरद पवार पुन्हा बारामतीमध्ये मतदान करण्याचा निर्णय घेतला. माळेगावच्या जिल्हा परिषद शाळेत ते मतदान करणार आहेत. मतदानाच्या दिवशी शरद पवार हे गोविंद बागेतच थांबणार आहेत. शरद पवारांनी लोकसभा निवडणुकीमध्ये 22 दिवसात 52 सभा घेतल्या आहेत. काल बारामतीमध्ये सांगता सभेमध्ये त्यांना थकवा जाणवत होता. पुढील काही दिवस शरद पवार आराम करणार असल्याचं सांगण्यात येते. त्यांचे पुण्यातील काही नियोजित दौरेही रद्द करण्यात आले आहेत. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, बारामती. Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.